कुटुंबात वडील नेहमीच महत्त्वाची भूमिका बजावतात. काही वेळा असे प्रसंग येतात की आपसूक डोळ्यात पाणी येतं. अशीच एक घटना नाशिक शहरात घडलेली आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. अंबड परिसरात कृष्णा यांचे त्यांच्या घराजवळील विश्वकर्मा मोटर्स या गॅरेजमध्ये काम करत असतात. त्या दिवशी लाईट गेल्यामुळे गॅरेजमध्ये मेणबत्ती लावून त्यांचे काम चालू असताना मेणबत्ती खाली पडली. खाली असलेल्या थिनरने तेवढ्यात पेट घेतला. यात कृष्णा विश्वकर्मा यांची दोन्ही मुले तिथेच होती. ते दोन्ही मुली आपले वडील कसे काम करतात हे पाहत होते. यात कृष्ण विश्वकर्मा हे मोठ्या प्रमाणात भाजून जखमी झाले होते. प्रसंगी त्यांचे दोघे मुले देखील यावेळी गॅरेजमध्येच होते. वडिलांच्या कपड्यांनी घेतलेला पेट लक्षात घेऊन त्यांनी वडिलांजवळ जाण्यासाठी हालचाल केली, परंतु बापाचे काळीज ते. इतक्या भीषण प्रसंगीसुद्धा दोघे चिमुकले आपल्या जवळ आले तर त्यांना दुखापत होईल म्हणून कृष्णा विश्वकर्मा यांनी दोघा मुलांना स्वतःपासून दूर ढकलून देत स्वतःच आग विझवण्याचा प्रयत्न करू लागले. मात्र त्यांना अपयश आले. उपचार सुरू असताना त्यांचे निधन झाले. मात्र आपल्या दोन्ही मुलांना त्यांनी वाचवलेले आहे.